गॅसच्या संपूर्ण जेवढ्या शेगड्या आहेत. माझं नाव अंकुश स्वामीनाथ पाटील, मी तळेबाजारला राहतो. आणि ह्याच्या आपल्या चायनीजच्या, त्यानंतर उत्ताप्पा वगैरे ते काढतात ना, त्या सगळ्या मोठ्या शे कुठल्याही प्रकारची शेगडी असेल तर ती मी संपूर्ण शेगड्या सगळ्या रिपेअर करू शकतो.
तुमचा कॉन्टॅक्ट कुठं करायचं तुम्हाला?
माझा कॉन्टॅक्ट अंकुश स्वामीनाथ पाटील, शहाऐंशी झिरो पाच एक्क्याण्णव पंच्याण्णव वीस माझा फोन नंबर.
ओके, आपण डिस्क्रिप्शनमध्ये टाकू स सरांचा नंबर.
हां हां
आणि कुठपर्यंत एरिया कवर करता म्हणजे रिपेअरिंग?
कुठेही मला मी घरी जाऊन सगळ्यांच्या कामं करतो.
devgadh वगैरे?
हो, devgadh म्हणजे मला जिथे बोलवतात की नाही लोक, तिथं फक्त जायचा यायचा पेट्रोलचा खर्च मी एक्स्ट्रा घेतो काय, आणि मी घरी जाऊन कुठेही काम असलं तरी सगळीकडे जाऊन करतो.
ओके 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 धन्यवाद.
हां, ह्या दशक्रोशीमध्ये सगळी कामं मीच करतो इथे.
हां.
हायस्कूलला होतो.